लोकसभा निवडणुकीत रात्रीचा दिवस करून शाहू छत्रपती यांच्यासाठी प्रचार करणारे कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे निष्ठावंत आणि सामान्य कार्यकर्त्यांचा आधारवड बनलेले आमदार पांडुरंग निवृत्ती उर्फ पी एन पाटील यांचं वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी गुरुवारी सकाळी सहा वाजता मेंदूत रक्तस्राव होऊन आकस्मिक निधन झाले. त्यांच्या अशा जाण्यानं करवीर विधानसभा मतदारसंघातील तसंच पश्चिम महाराष्ट्रातील लाखो कार्यकर्त्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळलाय. त्यांच्या पश्चात मुलगा राजेश, राहुल, विवाहित मुलगी टीना, बहीण दमयंती मोहिते यांच्यासह मोठा परिवार आहे. पी एन पाटील यांच्या पत्नी जयादेवी यांचं दोन हजार बारामध्ये निधन झालं. तो आघात सहन करत अनेक कौटुंबिक धक्केही सहन करत ते हिमतीनं उभे राहिले. त्यांच्या जाण्यानं सडोलीच्या जमादार घराण्याचा कणाच मोडला असून जिल्ह्यातील काँग्रेसच्या राजकारणाचाही ते कणा होते. आमदार पाटील हे प्रकृतीबाबत नेहमीच काळजी घेत असत, परंतु लोकसभा निवडणुकीत महिनाभर त्यांनी प्रचारासाठी अधिक कष्ट घेतले. त्यामुळे मतदान झाल्यानंतर त्यांना प्रकृतीचा त्रासही जाणवू लागला. आवश्यक म्हणून सर्व तपासण्या केल्या, परंतु त्यामध्ये काहीच दोष न आढळल्याने ते थोडे निवांत झाले. पण रविवारी सकाळी ब्रश करताना ते कोसळले आणि तेवढंच निमित्त होऊन त्यांची तब्येत खालावली. राज्यात अनेक नेत्यांनी सत्तेसाठी पक्ष बदलले, परंतु पक्षीय निष्ठा शेवटपर्यंत जोपासत आमदार पाटील काँग्रेस पक्ष सोडण्याचा त्यांनी कधीही विचार केलेला नाही. पाटील हे सत्तेसाठी हपापलेले कधीच नव्हते. त्यामुळे त्यांनी आमदार होण्याच्या अगोदरच दिंडनेर्लीच्या फोंड्या माळावर राजीवजी सूतगिरणीची उभारणी केली. निवृत्ती तालुका संघ नावारूपाला आणला. श्रीपतराव दादा बँक स्थापन करून ती उत्तम पद्धतीने त्यांनी चालवून दाखवली. सुरू केलेली कोणतीच संस्था अडचणीत आली म्हणून बंद करण्याची नामुष्की त्यांच्यावर आली नाही. करवीरच्या जनतेने त्यांना दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असे दोन वेळा आमदार केले. आताही विधानसभेचे ते तगडे उमेदवार होते. राज्यात एकोणीसशे नव्याण्णवला काँग्रेस दुभंगल्यावर ते मूळ काँग्रेससोबतच राहिले. अडचणीच्या काळात त्यांनी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारीही स्वीकारली आणि तब्बल अठरा वर्षे त्यांनी काँग्रेसची संघटनात्मक बांधणी केली. आमदार पाटील यांनी विधानसभेच्या एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सहा निवडणुका लढवल्या. पहिल्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या लढतीत ते शेकापचे संपतराव पवार यांच्याकडून तीन हजार तीनशे दोन मतांनी आणि त्यांच्याचकडून एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत ते आठ हजार सहाशे पाच मतांनी पराभूत झाले. परंतु त्याचा वचपा आमदार पाटील यांनी दोन हजार चारमध्ये काढला. पवार यांचा तब्बल चव्वेचाळीस हजार नऊशे सत्त्याण्णव मतांनी पराभव करून ते पहिल्यांदा आमदार झाले. पुढं दोन हजार नऊला त्यांची लढत शिवसेनेच्या चंद्रदीप नरके यांच्याशी झाली. या निवडणुकीत नरके पाच हजार सहाशे चोवीस मतांनी विजयी झाले.
पुढच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नरके यांच्याकडूनच आमदार पाटील यांचा अवघ्या सातशे दहा मतांनी निसटता पराभव झाला. परंतु गेल्या निवडणुकीत आमदार पाटील बावीस हजार सहाशे एकसष्ट मतांनी त्यांनी विजय खेचून आणला. पराभवाने ते कधीच खचले नाहीत. नवीन जिद्दीने ते नेहमीच मैदानात उभे राहिले. मंत्रिपदाचं मात्र त्यांचं स्वप्न अधुरंच राहिले. आमदार पाटील हे दोन हजार चारला पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा त्यांचे मित्र विलासराव देशमुख हे राज्याचे मुख्यमंत्री होते. परंतु तेव्हा आमदार पाटील पहिल्यांदाच आमदार झाल्याने त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. त्यावेळी त्यांना वीज मंडळाचं संचालकपद देण्यात आलं. गेल्या निवडणुकीतही महाविकास आघाडीची सत्ता आल्यावर त्यांना मंत्रिपदाची खूपच आशा होती. त्यासाठी त्यांनी बरीच फिल्डिंगही लावली, परंतु त्यात त्यांना यश आले नाही. त्यांची ही इच्छा त्यांच्यासोबतच आता लुप्त झाली आहे. त्यांच्या निधनामुळे पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसचा निष्ठावंत आमदार हरपल्याची भावना आहे. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली ही पोकळी भरून न निघणारी अशीच आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.